सगळ्याच गोष्टी बोलायच्या नसतात. स्वतः शरद पवार, जयंत पाटील भाजपच्या संपर्कात, संजय शिरसाट यांचा दावा. राज्याच्या महिलांसाठी महत्त्वाकांक्षी ठरलेल्या लाडकी बहीण योजनेवरून विरोधक आधी म्हणाले होते पैसे नाही तर ही फक्त घोषणा आहे. मात्र आता या योजनेला भरघोस प्रतिसाद मिळत असल्याने त्याला कॉन्टॅक्ट करण्यासाठी विरोधकांकडून प्रयत्न केले जात आहेत. जयंत पाटील काय शरद पवार हे देखील भाजपच्या संपर्कात आहेत. मविआतील सगळे आमच्या संपर्कात आहेत. या गोष्टी उघडपणे बोलायच्या नसतात, मात्र आधीपासूनच ते आमच्या संपर्कात आहेत. विधानसभा निवडणुकीत आणखीन लोक संपर्कात येतील आणि सर्व चित्र स्पष्ट होईल, असा दावा शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी केला आहे. बदलापूर येथे झालेल्या घटनेनंतर येथील नागरिकांनी रोष व्यक्त केला आहे. याची तीव्रता राज्य आणि देशभर पाहायला मिळाली आहे आणि या घटनेचा बोध सर्वांनी घेतला आहे. यात राजकारण केलं गेलं नाही पाहिजे, पण काही लोक यात राजकारण करत आहेत. गृहमंत्री यांचा राजीनामा मागत आहेत. अशावेळी सरकारमध्ये कोण यापेक्षा एकत्र येऊन याचा धडा घेतला पाहिजे. मात्र काही जण केवळ मोर्चे काढत आहेत. बदलापूरच्या स्थानकावर उभे असलेल्या लोकांचं राजकारण केलं जात आहे. परिणामी काल लाठीचार्ज करावा लागला. त्यामागील कारण म्हणजे दोन्ही बाजूने वाहतूक कोंडी होत होती. आज राज्यात पंच्याण्णव टक्के कॉलेज राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे आहे. तिथे रॅगिंग होत नाही का? काही लोक मोर्चे काढत असून लाडकी बहीण योजनेला कॉन्टॅक्ट करण्यासाठी या घटनेचं भांडवल केलं जात असल्याचा आरोप संजय शिरसाट यांनी केला आहे.
या घटनेचा खऱ्या अर्थानं सर्वांनी बोध जरूर घेतलेला आहे, तो कोणत्याही पक्षाचा असो. अनेकांनी सांगितलं की अशा घटनेमध्ये राजकारण इन्व्हॉल्व करू नका, परंतु काही लोकांना असं वाटायला लागलं की हे आम्हाला सुवर्ण संधी आली की काय. या त्या त्या त्यांच्यासाठी सांगतोय की प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण आणून मग ती ठरलेली वाक्य, मग गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, मग ह्यांनी असं करावं, त्यांनी तसं करावं. अरे घटनेचं गांभीर्य लक्षात घ्या. घटनेवर काय त्या काय काय केलं पाहिजे. जरी तुम्ही विरोधात असला तर अशा वेळेला एक होऊन एक दिशा द्यायचं काम करा. सरकारमध्ये कोण आहे काय आहे यापेक्षा आपण सर्वांनी मिळून या घटनेचा काय धडा घेतला पाहिजे हे पाहिलं पाहिजे. परंतु तसं दुर्दैवाने कालही दिसलं नाही, आज त्याचे पडसाद सुद्धा आज वेगळ्या पद्धतीने उमटायला लागलेले. मग काही लोक आपली हौस भागवून घ्यायला लागले, चला आपण मोर्चा काढू, चान्स चांगला आहे, याचं आपण भांडवल करू. कारण एक आहे, त्या दुर्दैवी घटनेचा विसर त्यांना लवकर पडतोय की काय असं चित्र दिसायला लागलंय. चार वर्षाच्या मुलीवर झालेला अत्याचार, पावणे चार वर्षाच्या मुलीवर झालेला अत्याचार, ही घटना विसरता येणारी नाहीये.
ही अनेकाच्या मनामध्ये छेद करून गेलेली घटना आहे. म्हणून बदलापूरच्या स्थानकावर जे दहा दहा घंटे लोक उभे होती त्यांच्या भावनेचा या लोकांनी पुन्हा राजकारणासाठी भांडवल म्हणून उपयोग करायचा प्रयत्न केला. हे दुर्दैव आहे. काही लोकांना आणखीन उत्साहाच्या भरामध्ये उत्साह उत्साह आहे, म्हणजे दुःख तर नाहीच नाही, उत्साहाच्या भरात आपल्याला मोर्चा काढावा लागेल, मग आपल्याला आपल्या पार्टीचा बॅनर घ्यावा लागेल आणि मग आम्ही जनतेसाठी लढतोय. एक संधी आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली, त्याला काउंटर करण्यासाठी आपल्याला मिळालेले हे भांडवल आहे, असा मूर्ख लोकांचा काही लोकांचा गैरसमज झालेला आहे. अशा वेळेला असे मोर्चे काढणारे किंवा असे त्या घटनेला अनुसरून लाडकी बहीण योजनेवर बोलणारे पोपट आता तयार व्हायला लागलेले आहेत. मला वाटतं हे दुर्दैव आहे. अशा या घटनेबद्दल जास्त आम्हाला लांबवणं उचित वाटत नाही. सरकारने उचित कारवाई जरूर केलेली आहे, परंतु आमची स्वतःची अशी विनंती राहील, जास्तीत जास्त कठोर शिक्षा, इतकी कठोर की कुणाचीही हिंमत झाली नाही पाहिजे.
महिला पत्रकारांबद्दल बोलले.
वामन म्हात्रेने केलेलं विधान हे चुकीचं आहे, त्याचं कोणी समर्थन करणार नाही आणि अशा घटनेच्या वेळेला असे असे वक्तव्य करणं हे चुकीचं आहे, हे आम्ही मान्य करतो आणि त्यांनी जर ते केलं असेल तर त्यांनी माफी मागितली पाहिजे.
चित्रा वाघ म्हणाले की त्या.
भाजपला राज्यात लवकरच मोठा धक्का बसेल अशी चर्चा सुरू आहे. दोन बडे नेते शरद पवारांच्या संपर्कात आहेत, एक हर्षवर्धन पाटील आणि समरजित घाटगे हे पवार.
अहो, शरद पवार भाजपच्या संपर्कात आहेत, जयंत पाटील भारत भाजपच्या संपर्कात आहेत, हे सर्व संपर्कात असलेले नेते आता हे सगळं वातावरण तयार करण्यासाठी असे बोलतात, हे सर्वांना माहिती आहे.
तुम्ही ही एक मोठी बातमी सांगा.
अरे बातमी काय, याच्यात काय खोटं काय,
हा, जयंत पाटील तुमच्या संपर्कात.
सगळं संपर्कात आहे ते. हे आता हे बोलायचं नसतात, हे गपचूप ठेवायचे असं गोष्टी असतात, परंतु मग तुम्ही बोलत असाल तर आम्हाला बोलावं लागेल का? अजित पवारनी अजित शरद पवारच्या सांगण्यावर शपथ नव्हती घेतली, संपर्क ते पूर्वीपासून आहेत. आणि तुम्ही या लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाहाल, अनेक लोक आमच्या आणखीन संपर्कात येतील.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.